akola जिल्ह्यात रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आणि तेल्हारा, अकोट, बाळापूर, बार्शीटाकळी आणि akola तालुक्याला वादळी वारा आणि गारपिटीचा मोठा फटका बसला. शेतातील गव्हाची पिकं आडवी झाली तर हरभरा, कांदा आणि संत्री फळी बागांच्या पिकाचेही मोठे नुकसान झाले. सोंगणीला आलेले तूर काही ठिकाणी पावसामुळे भिजल्या गेली तर वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे akola, अकोट आणि मूर्तिजापूर तालुक्यातील अनेक गावांचा वीज पुरवठा रात्री 9:30 ते 10च्या सुमारास खंडित झाला होता. रात्री 8च्या सुमारास वातावरणात अचानक बदल झाला. काही ठिकाणी विजांचा लखलखाट झाला तर यावेळी अवकाळी पाऊस आणि गारपिटीने झालेल्या खरीपातील तूर आणि रब्बीतील गहू, हरभरा पिकांच्या नुकसानीने शेतकरी हवालदिल झाला आहे.
गव्हाचं नुकसान झालेलं आहे. माझा सर्वे नंबर 684 आहे. माझं नाव संजय प्रतापसिंग चव्हाण आहे आणि माझं 1.75 एकराचं क्षेत्रफळ होतं. या 1.75 एकरामध्ये माझ्या लागवडीला मला 40,000 रुपये खर्च आला. 40,000 खर्चामध्ये माझा गहू पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि सरकार काय, शासन मला काय मदत करू शकते हे शासनाच्या वर अवलंबून आहे. आता शासनाने पंचनामे करावे और आम्हाला तात्काळ मदत करावी, नाहीतर आम्ही कास्तकार हे झालेलो आहोत. आमची आता ताकदच उरलेली नाही आहे काही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.